ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची अपडेट, गृहमंत्री Amit Shah आंच्या निवासस्थानी बैठक सुरू झालेली आहे. काल लाल किल्ला परिसरातल्या स्फोटाबाबत महत्त्वाची बैठक पार पडते आहे. दिल्ली पोलीस आयुक्त, एनआयएचे महासंचालक या बैठकीत उपस्थित असल्याचं कळत आहे. गृहमंत्री Amit Shah आंच्या निवासस्थानी आता ही महत्त्वाची अशी उच्चस्तरीय बैठक सुरू झाली आहे. दिल्ली पोलीस आयुक्त आणि त्याचबरोबर एनआयएचे अधिकारी सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय या बैठकीचे अपडेट्स आपल्याला मिळत आहेत?
बिलकुल अतिशय उच्चस्तरीय बैठक ही आहे. केंद्रीय गृहमंत्री यांनी बैठक बोलवलेली आहे. यामध्ये आय बीचे प्रमुख आहेत, एन आय एचे प्रमुख आहेत, दिल्ली पोलीस आयुक्त आहेत आणि सर्वांचंच कोऑर्डिनेशन असणं गरजेचं आहे, कारण एवढं मोठा हा घातपात झालेला आहे. अशा वेळी ही घटना, या घटनेच्या संदर्भामध्ये छोटे छोटे पुरावे, छोटे छोटे दुवे कुठे सुटत तर नाहीत ना, या संदर्भातची माहिती जी आहे ते Amit Shah घेणार आहेत. त्याचबरोबर संपूर्ण रिपोर्ट जो आहे, आपापला स्टेटस रिपोर्ट हे तिन्ही प्रमुख जे आहेत ते आपल्या प्रमुखांना देणार आहेत, म्हणजेच की Amit Shah यांना देणार आहेत. आणि त्यानंतर या पाठीमागं कोणतं मॉड्यूल आहे, कदाचित ही बैठक झाल्यानंतर केंद्र सरकार हे पण जाहीर करू शकतं की हा टेरर अटॅक आहे का, या पाठीमागं कोणत्या संघटना आहेत, या संदर्भामध्ये सुद्धा जाहीर माहिती केली जाऊ शकते. परंतु ही बैठक जी आहे ती त्यासाठी महत्त्वाची आहे, कारण या बैठकीनंतर नेमकं या पाठीमागे, या हल्ल्याच्या पाठीमागे कोण आहे, कोणती संघटना आहे, कशा प्रकारे हा हल्ला करण्यात आला होता आणि नेमकं टार्गेट काय होतं आणि त्याचसोबत आणखीन या साथीदार जे आहेत त्यांना कशा पद्धतीनं पकडायचं आहे, ताब्यात घ्यायचं आहे, पुढची रणनीती काय असावी, या सगळ्याच मुद्द्यावर आज ही बैठक असणार आहे. आणि या बैठकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या टीम, वेगवेगळ्या राज्यांचं कोऑर्डिनेशन सुद्धा केलं जाणार आहे आणि त्यानंतर पुढची जी रणनीती आहे ती सरकार जे आहे ते ठरवणार आहे. परंतु इथली जी परिस्थिती आहे इथे संपूर्ण ब्लॉक करण्यात आलेले सगळे रस्ते जे आहेत ते ब्लॉक करण्यात आलेले. आपण हा परिसर पाहतो की इथेच हा संपूर्ण ब्लास्ट झाला होता आणि त्यानंतर बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि इथे आपण पाहतो की रॅपिड ॲक्शन फोर्स आहे, दिल्ली पोलीस आहे, एन I एची टीम आहे, फॉरेन्सिकची टीम आहे आणि संपूर्ण एव्हिडन्स जे आहे ते गोळा करण्याचं काम जे आहे ते इथं करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे आपण हे इथं पाहतो की हा रस्ता जो आहे तो रिकामा आहे, हा मार्केटचा रस्ता आहे आणि तिथून तिथे सुद्धा पोलिसांनी सर्वांना अडवलेला आहे, कारण हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. मात्र याच्या पलीकडे काही मार्केट जे आहेत ते काही प्रमाणामध्ये खुले झालेले आहेत, सुरू झालेले आहेत आणि हा एक व्यापार व्यापाराचा हब म्हणावं लागेल, कारण इथे पराठेवाली गल्ली आहे, इथे कपड्याचं दुकान आहे, इथे इलेक्ट्रॉनिक मार्केट आहे, इथे घड्याळांचं दुकान आहे, इथे ज्वेलरी शॉप्स आहेत, इथे चपलांचे मोठे मोठे शॉप्स आहेत. तर त्यामुळं हे एक मार्केट हब आहे. त्याचबरोबर इथे एक हे जैन मंदिर आहे, गुरुद्वारा आहे आणि त्याचबरोबर इतर जे मंदिरं आहेत ते सुद्धा इथं दिसून येतात. त्यामुळे हा एक महत्त्वाचं मार्केट आहे, धार्मिक स्थळ म्हणून सुद्धा इथं महत्त्व आहे आणि याच ठिकाणी हा संपूर्ण घातपाताचा घटना घडलेली आहे. त्यामुळे टार्गेट हेच करण्यात आलं होतं का, लाल किल्ला हेच टार्गेट होतं का, चांदणी चौक हेच टार्गेट होतं का, नेमकं पोलिसांचं व्हर्जन काय आहे, एन I एचं व्हर्जन काय आहे, कारण इथून पुढचा तपास जो आहे तो एन I A करणार आहे.
निश्चितच रामराजे, या बैठकीचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर गृहमंत्री Amit Shah निवासस्थानी ही महत्वाची उच्चस्तरीय अशी बैठक सुरू आहे.